नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फुलंब्री मतदारसंघाचा एक्झिट पोल समोर येत आहेत. फुलंब्री मतदारसंघामध्ये मोठी रंगत बघायला मिळणार आहेत. फुलंब्री मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या अनेक वर्षापासून विधानसभा अध्यक्ष आणि मंत्री राहिलेले हरिभाऊ बागडे यांनी देखील या ठिकाणी आपलं वर्चस्व प्रस्थापित करून ठेवलं आहे. हरिभाऊ बागडे यांचा हा गड मानला जातो, परंतु या ठिकाणी आता चांगलीच रंगतदार लढाई होताना दिसत आहेत. कारण महाविकास आघाडीकडून या ठिकाणी विलासबापू आवताडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महायुतीकडून अनुराधाताई चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याच ठिकाणी पुन्हा एक अपक्ष मजबूत असा उमेदवार रमेश पवार, शिंदे गटाचे बंडखोर नेते या ठिकाणी उमे उमेदवारी उभे होते. शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राहिलेले रमेश पवार हे देखील या मतदारसंघातून यांनी देखील निवडणूक लढली आहेत. आता रमेश पवार किती मतदान या ठिकाणी घेणार यावर अनुराधाताई चव्हाण यांचं भविष्य अवलंबून राहणार आहेत. जर रमेश पवार यांनी भारतीय जनता पक्षाची मतं खाल्ली तर अनुराधाताई चव्हाण यांचा पराभव या ठिकाणी निश्चित मानला जातो आहे, असं चर्चा या ठिकाणी आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील या मतदारसंघामध्ये चांगलाच गाजलेला आहे आणि मराठा आरक्षणा मराठा आरक्षणाचा देखील परिणाम या मतदारसंघावर होणार आहेत. आता मराठा मतं आणि रमेश पवार हे दोन फॅक्टर या ठिकाणी उमेदवार निवडून आणण्यात कारणीभूत ठरणार आहेत. जर रमेश पवार यांनी मतदान खाल्ले आणि मराठा फॅक्टर जर चालला तर अनुराधाताई चव्हाण यांचा पराभव म्हणजेच भारतीय जनता पक्ष महायुतीचा पराभव निश्चित या ठिकाणी मानला जात आहे आणि विलासबापू आवताडे यांचा विजय या ठिकाणी होणार असल्याचं देखील चित्र या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, फुलंब्री मतदारसंघामध्ये कुणाचा विजय होईल, महाविकास आघाडीकडून विलासबापू आवताडे की महायुतीकडून अनुराधा चव्हाण? आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.